श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की महिलांच्या अशा सवयी घरात आणतात दरिद्रता, तर त्या सवयी कोणत्या ते आपण बघूया. आपल्या घरामध्ये महिला असतात, त्या महिलांना अनेक महिलांना अशा काही सवयी असतात की त्या सवयीमुळे आपल्या घरामध्ये रोगराई, दरिद्रता वास करायला लागते. सगळ्याच महिला असं करतात असे नाही, पण अनेक महिलांच्या अंगी अशा सवयी असतात. या सवयी तुमच्या घरातील महिलांना किंवा तुम्हाला असल्यास अवश्य त्या सवयीमध्ये बदल करा, जेणे तुमच्या आयुष्यामध्ये नवीन आणि चांगल्या गोष्टी घडायला मदत होईल. तर त्या गोष्टी कोणत्या ते आपण बघूया. तर पहिलं म्हणजे सकाळी उशिरा उठणे. सकाळी महिलांनी लवकर उठणे अपेक्षित असते, म्हणजे आठ नऊ नंतर कधीही महिलांनी उठू नये. दोन, देवपूजा न करणे. अनेक महिलांना अशी सवय असते की त्यांच्या घरामध्ये कोणीही मोठी मंडळी नसते, मग त्या काय करतात तर कधी देवपूजा करतात तर कधी करत नाही. आज वेळ झाला मग आज राहू दे असे करतात, पण असे करणे योग्य नसते. तर काही महिलांना अशी सवय असते की त्या अवेळी म्हणजे कधीच्या कधी देवपूजा करतात, पण हे अतिशय चुकीचं असते. देवपूजा करण्याची योग्य वेळ म्हणजेच सकाळी उठल्यानंतर, आपल्या घराची स्वच्छता झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करावी आणि नंतरच आपले उरलेले का कार्य, जे आपले शेष कार्य असते, आपला स्वयंपाक असतो, आपली इतर जे कार्य असतात ती कार्य करायला घ्यायची असतात. तीन, घरामध्ये अस्वच्छता, जाळे जळमट, कचरा तसाच राहू देणे. म्हणजे घरात अस्वच्छता म्हणजे काय तर रोज सकाळी संध्याकाळ घर झाडणे, पण घरातील इतर वस्तूंची स्वच्छता त्या ठेवत नाही. घरातील वस्तू कुठल्या कुठे, काय कुठे आणि काय कुठे असं असतं. त्या घरात कुठलीही गोष्ट आपल्याला वेळेवर सापडत नाही. कोणतीही गोष्ट कुठेही उचलून त्या कुठेही टाकतात. ही सवय अतिशय घाणेरडी असते. यामुळे तुमच्या घरामध्ये बदल व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे भांडणे, वादविवाद जास्त व्हायला सुरुवात होतात. घरामध्ये कधीही जाळे जळमट ठेवू नये. दरवाजाच्या मागे कानाकोपऱ्यामध्ये आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा साफसफाई करण्याची सवय अवश्य असावी. चार, आंघोळ न करता स्वयंपाक करणे. आपल्या घरामध्ये साक्षात अन्नपूर्णा माता ही वास करत असते, मग अन्नपूर्णा मातेला कधीही नाराज होऊ देऊ नये. यासाठी आंघोळ करूनच स्वयंपाकाला हात लावावा, जेणेकरून आपण देवाला तो नैवेद्य लावू शकू. म्हणून आंघोळ न करता कधीही स्वयंपाक करू नये. पाच, स्वयंपाक किंवा अन्न वाया घालवणे. म्हणजेच घरामध्ये जेवढे माणसं आहे तेवढाच माणसांचा आवर्जून स्वयंपाक करावा.
घरामध्ये कधीही अनाठाई अन्न बनवू नये, कारण जगात आजही अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्यांना दोन वेळचे जेवणसुद्धा किंवा एक वेळचे जेवणसुद्धा त्या लोकांना मिळत नसते. म्हणून ज्या ज्या घरामध्ये अन्नाचा अपमान होतो, ज्या ज्या घरामध्ये अन्न अतोनात वाया जाते त्या घरावर अन्नपूर्णा मातेचा कोप होतो. अन्नपूर्णा माता कधीही आपला आशीर्वादाचा हात त्या घरामध्ये ठेवत नाही. त्या घरामध्ये अन्नधान्याची कमी व्हायला सुरुवात व्हायला लागते. सहा, घरातील वस्तू, महत्त्वाचे सामान अस्ताव्यस्त ठेवणे. म्हणजेच आधी सांगितल्याप्रमाणे घरातल्या वस्तू जागेवर न ठेवता कुठेही ठेवून देणे. त्यामुळे त्या घरातील वस्तू ह्या योग्य वेळी न मिळता घरामध्ये वादविवादाचे कारण निर्माण होतात. सात, भांडणे आणि वादविवाद करणे. विनाकारण कुणाशीही भांडणे, वादविवाद करत राहणे. घरामध्ये वादविवाद आणि भांडणे करणे. घरामध्ये कुणीही आपल्यासोबत वादविवाद करत असल्यास त्यावेळी शांत राहावे. ज्या जेव्हा ज्या ज्यावेळी कोणतीही गोष्ट अति होते तेव्हाच बोलावे. विनाकारण प्रत्येक गोष्टीवर प्रत्युत्तर देणे टाळावे. या सवयी महिलांनी अवश्य पाळाव्या. आठ म्हणजे लहान मुलांना उगाचच मारणे. लहान मुलं आपल्या घरामध्ये मस्ती, दंगामस्ती हे नेहमी करत असतात, पण प्रत्येक वेळी त्यांना मारणे जरुरी नसते. म्हणून ही जर गोष्ट तुमच्या घरामध्ये नेहमीच होत असेल तर तीसुद्धा वादविवादाला कारण ठरते. नऊ म्हणजे दिवसभरात कधीही लोळत पडणे. ज्या घरामध्ये स्त्रिया कारण नसताना लोळत पडतात त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी माता, सरस्वती माता वास करत नाही. त्या घरामध्ये कधीही भरभराट होत नाही. म्हणजे फक्त आळसात पडणे या गोष्टी ज्या घरातील महिलेला माहीत असतात त्या घराची प्रगती कधीही होत नाही. म्हणून कामं आटपूनच दुपारी थोडा वेळ आराम करावा. न दहा म्हणजे सर्व कामे न आटोपता झोपणे. अनेक स्त्रियांना अशी सवय असते की त्या कोणतंही काम आपले आटपत नाही. स्वयंपाक केला तर त्या भांडे नंतर घासतात. एखादी गोष्ट केली तर उरलेली गोष्ट नंतर करतात. यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता वास करायला लागते. अलक्ष्मी घरामध्ये हळूहळू यायला लागते. अकरा म्हणजे आजची कामे उद्यावर लोटणे. म्हणजे अनेक स्त्रियांना अशी सवय असते की रात्रीची भांडी सकाळी घासणे, सकाळची भांडी रात्री घासणे. तुमच्या घरामध्ये कामवाली बाई जर का असेल तर त्या कामवाली बाईवर त्या अवलंबून राहतात. ती कधीही आली तरी तीच ती कामं करेल असे त्यांना वाटते. पण जर का कामवाली बाई तुमचे भांडे घासत असेल तर कमीत कमी त्या भांड्यातील खरकटे बाजूला काढून ती भांडी विसळून तुम्ही एका बाजूला ठेवू शकता. घरामध्ये स्वच्छता, गॅसचा ओटा स्वच्छ करून ठेवावा. दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. आजची कामं उद्या करू असे कधीही करू नये. यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्रता वास करायला लागते.
त्यानंतर सर्व कामामध्ये आळशीपणा असणे, म्हणजे कोणतेही काम करायचे असल्यास आज न करता उद्या करू, नंतर करू, परवा करू, त्यानंतर करू किंवा कधीतरी करू, ही सवय जर का तुमच्या घरातील स्त्रियांना असेल तर त्या घरातील माणसांची, मुलांची, स्त्रियांची, त्या घराची कधीही प्रगती होत नाही. त्या घरातील माणसे हे कायम आळसातच राहतात. त्यानंतर घरातील लोकांमध्ये दुजाभाव ठेवणे. ज्या ज्या घरातील स्त्रिया घरातील माणसांमध्ये दुजाभाव ठेवतात किंवा त्या घरामध्ये कायम वादविवाद होत राहतात, त्या घरातील लोकांमध्ये वादविवाद होत असल्यास त्या घरामध्ये कधीही संपन्नता राहत नाही. म्हणून स्त्रियांनी अवश्य आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे बदल करायचे आहे. आपल्या स्वतःमध्ये काही बदल करायचे आहे. चांगल्या गोष्टी, चांगल्या सवयी ह्या आपल्यामध्ये बाणवायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील प्रत्येक मंडळीची परिणामी आपली प्रगती होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजेच घरातील सगळ्यांची काळजी घेता घेता आपली स्वतःची सुद्धा काळजी स्त्रियांनी घ्यायला हवी, जेणेकरून त्या घरातील प्रत्येक सदस्य निरोगी आणि संपन्न राहील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.